नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. वाहन मालकांनो, इकडं लक्ष द्या, हे सविस्तर बघा. हे काय आहे तर हाय स्पीडचे कॅमेरे आहेत आणि आर टी ओच्या गाड्यांना हे बसवलेले आहेत. प्रत्येक आर टी ओला ज्या आता गाड्या आहेत त्यांना हे दीडशे ते दोनशे मीटर रेंजचे हे कॅमेरे आहेत. आता ह्या कॅमेऱ्यातून तुम्हाला जर चारचाकी वाहनात गाडी चालवताना सीटबेल्ट जरी नसेल तरी ह्या कॅमेऱ्यातून तुम्ही कवर होणार आहे सा. म्हणजे प्रत्येक वेळेला आता ह्या गाड्या हायवेला उभा राहणार आणि मग डायरेक्ट डायरेक्ट ह्यानं ऑनलाईननं हे फाईन येणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आता विरार आर टी ओच्या सुद्धा दोन गाड्यांना हे कॅमेरे बसलेले आहेत. राज्यभर हे काम चालू आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. त्याच्यामुळं आपले पेपर वगैरे आहेत ना, हे सर्वांनी अपडेट ठेवा. हाय मोठ्या स्पीडचे हे कॅमेरे आहेत आणि गाडी खाली ही हायवेला जर उभा राहिली तर संपूर्ण तुमचे ह्याच्यात फाईन ऑनलाईननं जुडणार. की म्हणजे पुन्हा तुम्ही असं म्हणायचंच नाही की आम्हाला आर टी ओनी असा एवढा फाईन मारला, तेवढा फाईन मारला, असं काहीसुद्धा राहणार नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं प्रत्येकाचं आता वाहन मालकांची सुद्धा जबाबदारी आहे की आपले वाहनाचे पेपर हे संपूर्ण अपडेट ठेवले पाहिजेत. तुम्ही म्हणशीला की माझं हे नाही, लायसन नाही, काही नाही, हे ऑनलाईनला कंप्लेट आधार ओ टी पीद्वारे हे काम होत असतं आणि हे संपूर्ण फाईनसुद्धा आता आर टी ओवाले काही तुम्हाला एवढा फाईन झाला, ह्याचा तेवढा फाईन झाला असं काहीसुद्धा म्हणणार नाहीत. एक वेळ तुमची गाडी कॅमेऱ्यात कवर झाली की ॲटोमॅटिक ऑनलाईननं तुम्हाला हा फाईन जोडला जाणार. राज्यातील सर्व आर टी ओच्या गाड्या ह्या आता ह्या कॅमेऱ्याच्या बनत आहेत. कोकण विभागातील सर्व गाड्यांचं कॅमेरे बसवायचं काम हे नवी मुंबई आर टी ओच्या इथं म्हणजे नेरूळला ते कार्यालय झालेलं आहे, तिथं काम चालू आहे. आणि विरार आर टी ओच्या सुद्धा ह्या दोन गाड्या बसवून त्यांना आलेल्या आहेत, हे मात्र कोणी विसरू नका. आता ते मग अंधेरी आर टी ओ, पुण्याचा R T O, Borivali R T O, सर्व आर टी ओना पहिल्या टप्प्यात दोन दोन गाड्यांचे हे कॅमेरे बसवून गाड्या ह्या मिळणार आहेत. त्याच्यामुळं वाहन मालकांनी जरूर हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा. आपापले पेपर मात्र व्यवस्थित ठेवा, तुमची लायसन पहा आणि आधार ओ टी पीद्वारे सुद्धा हा ऑनलाईननं फाईन जुडणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आपापली वाहनं सांभाळून ठेव चालवा आणि पेपर मात्र प्रत्येकाचे अपडेट ठेवा. हा व्हिडिओ.